Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. सातारा गोंदवले एसटी सुरू करण्यासाठी हालचाल, प्रवाशांना मिळणार दिलासा. गेली अनेक दिवस प्रवाशांची मागणी असणारी सातारा गोंदवले एसटी बस सुरू करण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. ही बस सुरू झाल्यास प्रवाशांना दिलासा मिळणार असून नोकरदार भाविकांनाही याचा चांगला फायदा होणार आहे. सातारा गोंदवले बस ही सकाळी 8:30 वाजता सातारा येथून रहिमतपूर, औंध, कोपूस, वडूज मार्गे गोंदवले येथे जाणार आहे. तर सायंकाळी 5 वाजता गोंदवले येथून वडूज, कोपूस, औंध, रहिमतपूर मार्गे सातारा येथे जाणार आहे. या बसमुळे नोकरदार, व्यावसायिक, विद्यार्थी यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर महाराष्ट्रातील दोन महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना जोडणारी ही बस भाविकांच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. औंध हे ऐतिहासिक, धार्मिक व कलेचा वारसा असणारी नगरी आहे. तर गोंदवले ही ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या दोन्ही ठिकाणचे भक्तगण लाखोंच्या संख्येत आहे. त्यामुळे या बससेवेचा फायदा भक्तांना खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. त्यासाठी ही बस लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी रशीद शेख.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.